सुरज फाउंडेशनमध्ये टेबल टेनिस स्पर्धेचं शानदार उद्घाटन, विक्रमी 750 खेळाडूंचा सहभाग. महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस असोसिएशनच्या मान्यतेनं सूरज फाउंडेशन व सांगली जिल्हा टेबल टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दुसऱ्या महाराष्ट्र राज्य रँकिंग टेबल टेनिस स्पर्धेचं भव्य उद्घाटन सोहळा 27 जुलै रोजी संपन्न झाला. या स्पर्धेत 11, 13, 15, 17, 19 वयोगटातील मुले व मुली तसेच खुल्या गटातील पुरुष व महिलांसह एकूण 750 खेळाडूंनी विक्रमी नोंदणी केली असून ही स्पर्धा 31 जुलै 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. स्पर्धक महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आले असून टेबल टेनिस प्रेमींमध्ये या स्पर्धेचा विशेष उत्साह दिसून येतोय. उद्घाटन प्रसंगी सांगली जिल्ह्याचे क्रीडा कार्यकारी अधिकारी, आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडू नरेश सावंत यांच्या हस्ते सरस्वती पूजन व स्पर्धेचं उद्घाटन पार पडले. कार्यक्रमाचं स्वागतपर भाषण महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस असोसिएशनचे सचिव यतीन टिपणीस यांनी केले. प्रमुख पाहुणे नरेश सावंत यांनीही मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन सूरज स्पोर्ट इन्चार्ज विनायक जोशी यांनी केले. आभार सांगली जिल्हा टेबल टेनिस असोसिएशनचे सचिव गौतम कुलकर्णी यांनी मानले. शेवटी सांगलीकर यांनी या स्पर्धेचा आनंद लुटावा असं आवाहन सूरज फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण लुंकड यांनी केले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य table tennis association chief referee Madhukar Lonare, admin officer Raghunath Satpute, Rajendra Pachore, Shrishail Motgi यांच्यासह सर्व पंच, आयोजक, प्रशिक्षक, खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.